फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या या नवीन यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कशा आहात? I hope मस्त आणि मजेत असतात. तर झाले का तुमचे जेवण? झालेच असते. तर हे आपलं नवीन चॅनल आहे आणि परत तुम्हाला माझ्या माझी स्टोरी सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण एक सिंगल मदर असणं म्हणजे खूप हार्ड गोष्ट असते बरं का, शंभर टक्के हार्ड असते. तसं मी पण एक सिंगल मदर आहे. एक सात ते आठ वर्ष झालं. हे बघा, हे माझ्या आईवडिलाचं घर आहे. इथंच मी आईवडिलापाशी राहते. आणि <laughs> आता मी घागरा घातला आहे. हा घागरा म्हणजे माझं दुसरं एक चॅनेल आहे, त्याच्यावर मी अल्बम सॉन्ग बनवलं होतं, त्यासाठी हा घागरा घेतला होता. आणि आज आ, निवांत होते, त्यामुळं मी त्यामुळं मी काय केलं, घागरा वेअर केला आहे आणि रील्स बनवून झाल्या, म्हणजे इन्स्टालाच तेवढं बनवल्या, कारण आपल्या रानात लाईट नाही आहे आणि चार्जिंग पण नाही आपल्याकडं, ब्लॉगिंग पण बनवायचं होतं, सगळ्याच गोष्टीला वेळ द्यावा लागते. आणि असं शेतात राहण्यामुळे लाईटीचा एवढा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा एवढा प्रॉब्लेम आहे की हद्दीच्या बाहेर. तर मला एक असा विषय बोलायचा आहे तुमच्यासोबत, तुमच्यापर्यंत एक संदेश पोहोचवायचा आहे की मुलगी देताना विचार करून द्या, कारण एकदा जर निर्णय चुकला तर मुलीच्या आयुष्याचं मात्र होतं, जसं माझ्या आयुष्याचं मात्र झालं आहे. काय उपयोग आहे, मी मग चांगली नटले, खुश राहिले, काही बी झालं तरी शेवटी मी एका गोष्टीवरून उणीच आहे. ह्याचा अर्थ म्हणजे मी नवऱ्या वाचून उणी आहे. नवरा नसला की जगदुनिया वाटतं ते बोलते, मग तुम्ही किती बी चांगलं राहा आणि तुमच्या इच्छा अपेक्षा मारूनच तुम्हाला जगावं लागेल, पर्यायच नाही तिथं, पुन्हा पर्याय तोडूनच जगावं लागेल की तुम्हाला नवऱ्याची हौस भेटणार नाही किंवा तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये राहायला गेलात तर लोक तुम्हाला टोकणार, बोलणार, मग तुम्ही नाही का जगाच्या समाजाच्या भिन्न भिन्न त्या गोष्टी पण करणार नाही. आणि यदा कदाचित तुम्ही जर कोणासोबत रिलेशनशिपमध्ये गेलातच तर लोक तुम लोक ते समोरचे बी चांगले निघले तर बरे, नाही तर धोकेबाज निघले तर मग शेवटी रडायची रड रडायची वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहत नाही. तसं माझ्या बापानं तर पाच लाख खर्च करून एकुलती एक मी माझ्या मायबापाला माझं लग्न लावून दिलं. लग्नानंतर एक दहा पंधरा दिवसांनी माझे सासरे आता वारले, तीन महिने झालं वारलेत, तीन चार महिने झालं मला न्यायला आले, त्यात ॲक्सिडेंट झाला त्यांचा, म्हणजे नवीन नवरी असताना न्यायला आले होते, मग त्यात त्यांचा पाय मोडला, म्हणजे ॲक्सिडेंटमुळे मोडला गावाच्या जवळ आल्यावर. पण त्यांनी असं गृहीत धरलं की मी अपशकुन आणि पांढऱ्या पायाचे आहे. तेव्हापासून इतके मस्तकात बसले की त्यांनी मला नाही नांदवायचं असं ठरवलं, नाही नांदवायचं ठरवलं. मला रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढणं, मी नवी नवरी, मला स्वयंपाक व्यवस्थित करायला येत नव्हता, काही नव्हता, एवढा छळ चालू केला मला हद्दीच्या बाहेर. पण मला अपेक्षित होतं की आईबापाच्या इज्जतीसाठी आपण तिथं नांदावं, आपण आपलं घर बसवावं, कितीही त्रास झाला तरी सहन करायचा. पण सहनशीलतेच्या बाहेर गेलं तर त्यामुळं शेवटी माझं बी पर्याय तुटला, मी इकडं आले. मारणं तरी कसलं, द- को- एकदा तर काय झालं, घर लावून अं, कुऱ्हाडीच्या दांड्याने मला मारलं घर लावून. आणि भाकर जेव्हा मी खात होते, मला एवढी भूक लागली होती, मला जेवाय आणून दिलं पुढं, जेवाय आणलं. आमचे सासरे आता मरून गेले. हा विषय बोलणं सध्या चुकीचं आहे, पण मी एक माझी स्टोरी सांगते तुम्हाला की असं घडलं किंवा कुणासोबत घडू नये म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे. तर त्यांनी मला भाकर असं द्यायचे समोर आणि परत माघारी घ्यायचे, द्यायचे. पाणी पिताना पण तसंच केलं. अक्षरशः दोन दिवस बिना पाण्याची बिना भाकरीची मेले. त्यात नवरा शेतामध्ये गेला होता. नवऱ्याला मागितलं तर नवऱ्याने सध्या मला पाणी पाजलं नाही. विचार करा काय हाल झाले असते माझे. आणि सासूनं पण इतकी मारहाण करायची. माझ्याच बापाने दिलेल्या पसाऱ्याला मला हात लावू देत नव्हती. पुन्हा मला घरात खायला प्यायला सगळं लपवून ठेवायचं, शिळं पाकं खायला द्यायचं. मी तसंच खायचं, नुसतं रडत रडत खायचं. जाऊ दे म्हणायचं, आपल्या आईबापासाठी आपल्याला राहावं लागन, आपल्या आईबापाने एवढा खर्च केलाय म्हणून म्हणून मी राहिले. पण जेव्हा मला सहनच व्हायना, त्यांनी घाण घाण बोलायचं, लई लई घाण बोलायचं, म्हणजे मला सांगू नाही वाटत इतकं घाण बोलतात ते माणसं बोलायचे. मग मी लई सहन केलं, लई दिवस, म्हणजे दोन तीन वर्ष सहन केलं, लई दिवस म्हणजे.